वळत पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं नागपुरातील कार्यालय सुरू झालंय. त्यामुळे विदर्भातील लोकांना थेट कार्यालयात संपर्क करता येणार आहे. विदर्भातील लोकांना मुंबईला येण्यासाठी अडचणी येत असल्यानं कार्यालय सुरू करण्यात आलंय. कार्यालयात उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यालयाच्या बाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नागपुरात विभागीय कार्यालय सुरू करण्यात आलेलं आहे आणि मी सध्या जिथे उभा आहे हेच ते जे आहे विजयगड हा जो बंगला आहे हा खरं तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासाठी खास यावेळेस तयार करण्यात आला आहे. मुंबईला चकरा मारावा लागू नये, त्यांचे कष्ट वाचवण्यासाठी खरं तर याच ठिकाणी हे कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. नव्यानेच हा बंगला तयार करण्यात आला असून आता पुढील काळामध्ये पदाधिकाऱ्यांच्या कामां असो किंवा आणखी काही काम असो त्यांना मुंबईच्या चकरा माराव्या लागणार नाही, त्यासाठी ही सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासोबतच अशाच पद्धतीने जे अजितदादा गटाचे जे धर्मराव आत्राम आहे त्यांनी सुद्धा आपलं कार्यालय जे आहे रवी भवन येथे सुरू केलेलं आहे. तिथे सुद्धा त्यांनी काही अधिकारी जे आहे ते नेमून ठेवलेले आहेत, जेणेकरून गडचिरोली जिल्ह्यातील लोकांना सुद्धा तिथपर्यंत यावं लागू नये किंवा मुंबईत यावं लागू नये, अशा पद्धतीचं जे नियोजन आहे ते अजितदादा गटाकडून केलं जाताना आपल्याला दिसून येत आहे. उपमुख्यमंत्री यांचंही आता हे कार्यालय जे आहे लवकरच सुरू होणार आहे. घोषणा तशी झालेली आहे, मात्र अधिकारी जे आहे ते काल मुंबईत होते, त्याच्यामुळे येत्या 1 ते 2 दिवसात हे कार्यालयाचं जे कामकाज आहे ते सुरू होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dhobade, Saam TV news, Nagpur.